Bigg Boss मराठीचं घर म्हटलं की वाद हे आलेच, मात्र भांडणाशिवाय स्पर्धक मंडळी गमती जमती, गॉसिप, मस्ती करताना दिसत असतात. बिग बॉसच्या घरात रील स्टार, अभिनेते, अभिनेत्री, गायक आणि रॅपर अशा विविध क्षेत्रातील कलाकार मंडळींना पाहणं रंजक ठरतंय. बिग बॉसच्या घरात सध्या suraj chavan धुमाकूळ घालताना दिसत आहे. पहिल्या आठवड्यात गेम काय असतो हे समजून घेणाऱ्या सूरजने दुसऱ्या आठवड्यात गेम दाखवला आणि अनेकांच्या मनावर राज्य केलं. सूरज सध्या विशेष चर्चेत आलेला पाहायला मिळत आहे. एक छोट्याशा खेडेगावातून झगमाटीच्या दुनियेत सूरजने प्रवेश करत साऱ्यांची मनं जिंकली. सोशल मीडियावर सूरजला प्रेक्षकांचा, चाहत्यांचा भरपूर पाठिंबा मिळत आहे. इतकंच नव्हे तर कलाकार मंडळी सूरजला पाठिंबा देत त्याचं कौतुक करताना दिसत आहेत. सूरज आता स्पर्धकांमध्ये बिग बॉसच्या घरामध्ये रमला असून तो सुद्धा आता त्यांच्या खेळ खेळताना दिसत आहे. बिग बॉस यांनी जोड्या करून दिल्या आहेत. या नव्या टास्कमध्ये सूरज व जान्हवीची जोडी पाहायला मिळत आहे, तर वर्षा ताई व अंकिताची जोडी पाहायला मिळत आहे. अशातच बिग बॉसच्या घरातील एक प्रोमो समोर आला आहे. या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळत आहे की वर्षा ताई व अंकिता यांना सूरज सासू सून म्हणून चिडवताना दिसत आहे. बिग बॉस यांनी मुद्दामून वर्षा ताई व अंकिता यांची जोडी जमवली आहे, कारण अंकिताने वर्षाताईंसारखी सासू नको असं भाष्य केलं होतं, त्यामुळे मुद्दामून ही जोडी एकत्र आणली आहे. अशातच सासू सुनेच्या या जोडीची सूरज फिरकी घेताना दिसत आहे. प्रोमोमध्ये असं पाहायला मिळत आहे की आई वहिनीला समजवा असं गमतीत वर्षाताईंना बोलताना दिसत आहे. यावर अंकिता सूरजला बोलते, ओ भाऊजी गप्प बसा, तुम्ही तुमची ड्युटी सांभाळा. यावर सूरज म्हणतो, तुम्हीच तुमची ड्युटी सांभाळा. तेव्हा अंकिता म्हणते, आम्ही आमची ड्युटी सांभाळत आहे, लावलं की नाही सासूबाईंना कामाला. यावर वर्षाताई मागून म्हणतात, मी सुद्धा आता सुनेला कामाला लावणार आहे. यावर अंकिता म्हणते, मी करणारच नाही, माझी मर्जी, माझं घर. असं बोलताच सूरज तिला म्हणतो, माझी मर्जी वगैरे इथे नाही, सासूचं ऐकायला लागणार. तुमचं काय मत आहे याच्यावरती तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता.